आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रेरणादायी प्रसंग. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन प्रेरणादायी घटनांनी भरलेले आहे. त्यांच्या जीवनातील एका साध्या पण महत्त्वाच्या घटनेची ही गोष्ट. बाबासाहेब लहान असताना शाळेत ते खूप अभ्यासू विद्यार्थी होते. पण त्या काळात त्यांच्या समाजाला खूप अडचणींचा सामना करावा लागायचा. एकदा त्यांना शाळेत खूप तहान लागली होती, पण पाणी पिण्यासाठी कोणीही त्यांना मदत करत नव्हते. त्या काळात त्यांच्या समाजातील लोकांना पाणी प्यायला सुद्धा परवानगी नव्हती. शेवटी बाबासाहेबांनी आपल्या गुरुजींना ही गोष्ट सांगितली. गुरुजींनी हा अन्याय पाहून त्यांना स्वतःहून पाणी दिले आणि त्यांचे मनोबल वाढवले. बाबासाहेबांना या घटनेने खूप मोठा धडा मिळाला. शिक्षण आणि समानता हेच खरे साधन आहे अन्यायावर मात करण्यासाठी. या प्रसंगाने बाबासाहेबांच्या मनात ठाम निश्चय निर्माण केला की शिक्षण प्रत्येकासाठी असले पाहिजे. त्यांनी ठरविले की समाजातील प्रत्येकाला समान हक्क मिळवून द्यायचा आणि अन्याय दूर करायचा. ही गोष्ट आपल्याला शिकवते की अडथळे किती मोठे असले तरी शिक्षण आणि ध्येयाने आपण त्यावर मात करू शकतो. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले आयुष्य सामाजिक सुधारणा आणि शिक्षणासाठी दिले. त्यामुळे आज आपणही त्यांचा आदर्श ठेवायला हवा. हा साधा प्रसंगच आपल्याला प्रेरणा देतो की संघर्षातून यशाचा मार्ग तयार करता येतो.